नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod Swami Aai channel तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण तुम्ही ऐकत असाल, तसेच यावरील ज्या उपासना आपण घेत असतो त्या देखील तुम्ही करत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे, ज्यावर आपण आपल्या कल्चरमधील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण घेत असतो. तसेच आपण स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो टॉपिक जो आहे तो तुम्ही कंप्लीट ऐका, इंटरेस्टिंग टॉपिक आहे आजचा डिस्कशनचा. बाकी जे पण व्हिडिओज जे अवेलेबल आहेत InfoGod Swami Aai चॅनलवर ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला माहिती युजफुल वाटली तर InfoGod Swami Aai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तसेच दररोजच्या ज्या नोटिफिकेशन्स आहेत ते बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. त्याआधी मी एक सूचना सांगू इच्छिते की InfoGod Swami Aai हे आपण आपल्या चॅनलला न्यू नेम दिलेलं आहे. याआधी आपल्या चॅनलचं नाव हे InfoGod 4597 होतं, त्यामुळे काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला आधीच्या InfoGod 4597 ऐकू येईल. तर InfoGod 4597 आणि InfoGod Swami Aai हे दोन्ही जे चॅनल आहेत ते एकच चॅनल आहे, फक्त आपण न्यू नेम आपल्या चॅनलला दिलेला आहे. तर हे न्यू नेम InfoGod Swami Aai तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की तुम्ही कळवा. तर चला मग आजच्या डिस्कशन टॉपिककडे आपण वळूयात. काय आहे आजचा डिस्कशनचा टॉपिक? तर आज आहे 14 मार्च 2025 आणि आज आहे धुलवड आणि काल होती होळी 13 मार्च 2025ला. आणि तुम्ही होळी नक्की सेलिब्रेट केली असेल, होलिका दहन केलं असेल, होलिका मातेची पूजा करून तुम्ही नैवेद्य दाखवून कृपा आशीर्वाद घेतला असेल असं मी एक्सपेक्ट करते. आणि आज धुलवड आहे तर तुम्ही रंग देखील खेळले असाल किंवा खेळत असाल आणि तुम्ही अजून काही दिवस खेळतच राहाल रंगपंचमीपर्यंत जी आहे 19 मार्च 2025ला. तर हे मी पण रंग खेळलेला आहे आणि आपण सगळेच आपले सगळे सण समारंभ उत्सव सेलिब्रेट करत असतो. त्याबरोबरच आज ह्या वर्षीचं 2025मधलं पहिलं खग्रास चंद्रग्रहण जे आहे ते सुरू झालेलं आहे, जे दुपारनंतर सुटलेलं देखील आहे स्लोली, जे इंडियामध्ये दिसणार नव्हतं. तर हे सगळे टॉपिक जे आहेत जे ऑलरेडी आपण आपल्या InfoGod Swami चॅनलवर डिस्कस केलेले आहेत. तर होळी झाली, आज धुलवड आहे, चंद्रग्रहण पण आज लागून गेलेलं आहे आणि आजचा एक डिस्कशनचा टॉपिक आपण नवीन घेऊन आलेला आहे, जो होळी नुसार बदलतो असा ऋतू, वसंत ऋतू, यावर आधारित आजचा डिस्कशनचा टॉपिक आहे. तर जसं मी सांगितलं की आपण ऑलरेडी होळी, त्याच्यानंतर चंद्रग्रहण यावर वेगवेगळे व्हिडिओ आपण डिस्कस केले होते, माहिती डिस्कस केली होती. तसंच होळीमुळे आपल्या ऋतुमानामध्ये जो बदल होतो आणि आपले जे हिंदू कॅलेंडर आहे त्यामध्ये वेगवेगळे महिने आहेत, मराठी महिने, त्यानुसार जे महिने बदलत राहतात त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना व सगळ्या ऋतूंचा राजा म्हणजे वसंत ऋतू हा आहे. त्यावरती आज आपण डिस्कस करणार आहोत की आपल्या मराठी महिन्यानुसार किंवा हिंदू कल्चरनुसार माघ आणि फाल्गुन या महिन्यामध्ये एक ऋतू येतो, तो म्हणजे वसंत ऋतू. ओके, तर आपल्याकडे तसे आपल्या पूर्ण 12 महिन्यांमध्ये किंवा मराठी जेवढे पण महिने आहेत त्यामध्ये एकूण 4 ऋतू असतात. ओके, त्यापैकी महत्त्वाचा ऋतू जो आहे तो वसंत ऋतू आहे आणि सगळ्या ऋतूंचा तो राजा आहे जो आत्ता सुरू झालेला आहे वसंत पंचमीपासून. वसंत पंचमी 15 दिवसांपूर्वी होऊन गेली आणि त्यावरती पण आपण एक व्हिडिओ बनवला होता आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवर. I hope तुम्ही तो बघितला असाल. बघितला नसाल तर मी आपल्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकून देईल, तुम्ही चेक करा तो पण व्हिडिओ. तर पण त्याचा इफेक्ट जो आहे, खरा इफेक्ट वसंत ऋतूचा तो सुरू होतो तो होळीच्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशीपासून, म्हणजे आजपासून सुरू होतो. आणि त्याची खरी तीथ जी आहे वसंत आरंभाची, वसंत ऋतू आरंभाची, ती उद्या म्हणजे 15 मार्च 2025ला सुरू झालेली आहे. तर असा हा अत्यंत महत्त्वाचा ऋतू जो खूप बहरदार आहे, खूप तरुण आहे हा ऋतू, खूप यौवन असा देणारा आहे, यौवन दर्शवणारा आहे, अत्यंत ताजा तवाना आपल्या मनाला, शरीराला, आरोग्याला करणार आहे. असा ऋतू हा होळीपासून सुरू झालेला आहे आणि ज्याची सुरुवात ही 15 मार्च 2025ला होईल. पण ह्या वर्षीची वसंत पंचमी थोडीशी तिथीनुसार आधी आली होती. खरं तर ती होळीच्या दरम्यान येते किंवा होळी झाल्यानंतर येते, पण ह्यावेळेस त्याची तिथी आधी येऊन गेलेली आहे, कारण ऋतुमान हे बदलत राहतं. आणि तसं तर म्हणजे ओल्ड टाईमनुसार चैत्र आणि वैशाखामध्ये वसंत महिना हा यायचा, पण मागच्या काही वर्षांमध्ये जे वातावरणामधले बदल झालेले आहेत त्यामुळे काही एक 20-25 वर्षांपासून माघ आणि फाल्गुन ह्या महिन्यामध्ये वसंत ऋतू हा सुरू होतो आणि वसंत ऋतूला ऋतूंचा राजा मानलेला आहे. आणि हा जो प्रतीक आहे नवचैतन्याचं, उत्कर्षाचं म्हणून देखील ओळखला जातो. पालवी फुटते ह्या काळामध्ये सगळ्या झाडांना, फुलांना आणि अत्यंत बहरदार, मन ताजंतवानं करणारा, आपल्याला रिफ्रेश करणारा वर्षाच्या सुरुवातीला, जसे की फाल्गुन महिना हा मराठी किंवा हिंदू कल्चरचा शेवटचा महिना आहे आणि चैत्र महिना हा पहिला महिना आहे, तो सुरू होतो आणि नवीन वर्षामध्ये मराठी महिन्यानुसार चैत्रामध्ये आपल्याला तो घेऊन जात असतो वसंत ऋतू. तर ह्या ऋतूमध्ये आपण काय काळजी घ्यायची आरोग्याची हे पण आपण डिस्कस करूयात. तसंच वसंत ऋतूमध्ये आपण धार्मिक कार्य काय करायचं, उपासना काय करायची आहे आणि निसर्गाशी कसं जोडलं जायचं आहे हे देखील आपण डिस्कस करूयात. जसं की होळीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की होळीमध्ये आपण रंग खेळतो, पण ते नैसर्गिक रंग खेळा. तर आपल्या धुलवड जे आहे ते आपण धुळीबरोबर खेळायची, आपल्या मातीशी, आपल्या निसर्गाशी आपलं नातं घट्ट करायचं आहे. हेच आपल्या ऋतू, आपले सण समारंभ आपल्याला संदेश देत असतात की आपल्या निसर्गाशी, मातीशी, आपल्या धरतीमाशी, आपला निसर्ग जो आहे, झाडं, फुलं, वेली ह्या सगळ्याशी आपलं नातं घट्ट करायचं आहे ऋतूंनुसार आणि सण समारंभानुसार. आणि तेच हा ऋतू देखील आपल्याला सुचवत आहे की ह्या ऋतूमध्ये, वसंत ऋतूमध्ये आपल्या संस्कृतीशी आपली नाळ जोडायची आहे आणि एक विशेष नातं सण समारंभ जे आहेत, जसे की होळी आहे, धुलवड आहे, वसंत पंचमी आहे किंवा आता पाडवा येत आहे, हे सगळे सेलिब्रेट करून आपल्या संस्कृतीशी आपलं नातं आपण घट्ट करायचं आहे. आणि आपल्या देशामध्ये कसं आहे की भरपूर वेगवेगळे एरियाज आहेत, जसं की नॉर्थमध्ये जे आहे ते स्नो पडतो, खाली साऊथमध्ये हॉट असतं आणि आपण मध्ये राहतो महाराष्ट्रात तर नॉर्मल वेदर असतं. तर आपला देश हा वेगवेगळ्या भागांमध्ये असा विभागला गेलेला असल्यामुळे वसंत ऋतू हा व्हॅरी होतो प्रत्येक भागामध्ये. म्हणजे आता महाराष्ट्रात वसंत ऋतू हा आत्ता आलेला आहे माघाने फाल्गुनमध्ये, तर दुसऱ्या काही पार्टमध्ये चैत्र आणि वैशाखमध्ये वसंत ऋतू दिसणार आहे. तर फॉरेन कंट्रीजमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या दरम्यान असतो वसंत ऋतू. आणि फॉरेन कंट्रीजमध्ये युरोप, अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडमध्ये वसंत ऋतूला स्प्रिंग म्हणतात की spring has started, winter has ended, असे तिथे कॉन्सेप्ट आहे. आणि स्प्रिंग तिथे खूप एन्जॉय करतात, कारण स्प्रिंगमध्ये तिथे नॉर्मल वातावरण असतं श्रावणासारखं आणि त्यामुळे नॉर्मल कपडे घालू शकतो. स्नोचे कपडे, विंटरचे कपडे घालणं बंधनकारक नाही. रंगबेरंगी कपडे लोक तिथे घालतात स्प्रिंगमध्ये आणि स्प्रिंगमध्ये तिथे देखील खूप वेगवेगळे सेलिब्रेशन्स चालतात. तर आपल्याकडे सेलिब्रेशन म्हणजे आपले सण समारंभ आहे आणि याच ऋतूमध्ये, वसंत ऋतूमध्ये झाडाला नवीन पालवी फुटते आणि <clears throat> आपल्याला नवीन फळं रसाळदार खायला मिळतात. अनेक आंबा आहे, कलिंगड आहे, टरबूज, खरबूज, द्राक्ष ही जी फळदार रसाळदार फळं जी आहेत ती ह्याच महिन्यात आपल्याला खायला मिळत असतात. आणि आपलं आरोग्य देखील आपण ह्याच महिन्यापासून जसं की मराठी कॅलेंडरनुसार एक वर्ष संपतं फाल्गुन ह्या महिन्यामध्ये, तर नवीन वर्ष चैत्रामध्ये सुरू होतं. तर वर्षाची शेवटची आहे मराठी महिन्यानुसार ती आरोग्याचा आहारविहार पाळून करायची आहे. आणि चैत्र महिन्यासाठी आपण तयार व्हायचं आहे की आपलं आरोग्य टिकवून.
तर अशा आरोग्याची काळजी पण आपण घ्यायची आहे. तर नक्की कशी घ्यायची काळजी हे देखील बघूयात आपण वसंत ऋतूमध्ये. जसं मी सांगितलं की थंडी संपते, विंटर एंड होतो आणि समर सुरू होत असतो. त्यामुळे समर सुरू झाल्यामुळे अत्यंत उष्णता वाढते, तर आपल्या शरीरावरती देखील ह्या हवामानाचे परिणाम होत असतात आणि आपल्या शरीरातला पित्तरस, कफरस, वातरस वाढतो. त्यामुळे आपल्याला वसंत ऋतूमध्ये पित्ताचा, वाताचा किंवा कफाचा त्रास होतो. त्यामुळे जेव्हा एकदम थंडी संपून उन्हाळा सुरू होतो वसंत ऋतूमध्ये, तेव्हा आपल्या शरीरामध्ये बदल होऊन आपल्याला थंडी, ताप, सर्दी, खोकला असे आजार उद्भवतात. त्यामुळे आपल्या आरोग्याची, आहाराची आपण विशेष काळजी ह्या महिनाभर घ्यायची आहे वसंत ऋतूमध्ये, की आपण थंड पदार्थ जे आहेत म्हणजे बर्फ किंवा आईस्क्रीम वगैरे असे खूप बाहेरचे ते टाळायचे आहे, ऑइली फूड टाळायचं आहे आणि जे नॅचरल थंड पदार्थ आहेत जसे की फ्रूट सलाड आहे, काकडी आहे, बीट आहे, गाजर आहे किंवा फळं आहेत सगळी, संत्री, मोसंबी, आंबा, त्याच्यानंतर कलिंगड, टरबूज, खरबूज हे खायचं आहे. आपल्या आहारामध्ये डाळी ज्या आहेत त्या वर्ज्य करायच्या आहेत आणि हलकं जेवण जेवायचे, पालेभाज्यांचा समावेश करायचा आहे. त्याच्यानंतर बाहेरचं अन्न पूर्ण टाळायचं आहे आणि जेवढा फलाहार घेता येईल तो घ्यायचा आहे. आणि शरीरातली उष्णता वाढत असल्यामुळे, कफ वाढत असल्यामुळे पित्तरस जसं थंड करेल, आपल्या शरीरातली उष्णता जे कमी करेल असे पदार्थ आपण खायचे, ऑइली फूड खायचं नाही आहे आपण. त्याच्यानंतर सूप घेऊ शकतो आपण वेगवेगळ्या भाज्यांचं किंवा फळांचं. त्याच्यानंतर आपण फ्रीजमधलं अन्न टाळायचं आहे. नॅचरल थंड जे आहे जसं की फळं आहे ते खायचं, काकडी, फ्रूट सलाड, त्याच्यानंतर गाजर, बीट अशा पदार्थांचा आपण समावेश करायचा आहे आपल्या जेवणामध्ये. नाश्त्याला आपण फळं खायची आहेत आणि जेवण हे आपण खूप संध्याकाळी किंवा खूप सकाळी नाही करायचं आहे. तर दुपारचं जेवण हे आपण 1च्या आत करून घ्यायचं आहे आणि रात्रीचं जेवण पण आपण संध्याकाळी 8च्या आत करून घ्यायचं आहे आणि जेवण एकदम साधं जेवायचं आहे आपण. डाळी थोड्याशा वर्ज्य कराव्यात कारण पोटाची समस्या डाळींमुळे पित्त होऊन होऊ शकते. आणि घशासाठी आपण योग्य काळजी घ्यायची आहे की बाहेरचं खूप खायचं नाही आपण, ऑइली किंवा फास्ट फूड खायचं नाही किंवा उठसूट आईस्क्रीम पण खात सुटायचं नाही आहे. ऊसाचा रस आपण वीकली वन्स घेऊ शकतो, नॅचरली ऊस पण फक्त खाऊ शकतो. असं आपल्या आहारामध्ये पण आपण ह्या वसंत ऋतूमध्ये बदल करायचा आहे. आणि जसं की मी सांगितलं की हा निसर्गाशी जोडणारा ऋतू आहे आपल्याला, तर या कार्यात आपण धार्मिक कार्य काय करायचं आहे वसंत ऋतूमध्ये, तर महादेवाची उपासना करणं खूप चांगलं आहे. महादेवांना आणि श्रीहरी विष्णू नारायणांना हा ऋतू खूप आवडतो. जसं की होळी हा विष्णूंशी रेलेव्हंट आहे, सण तर विष्णूंची उपासना करा तुम्ही पूर्ण महिनाभर, की विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा महिनाभर, विष्णू गायत्री मंत्र म्हणा. त्याच्यानंतर तुम्ही महादेवांना फक्त जाऊन महाशिवालयामध्ये त्यांच्या पिंडीवरती जल अर्पण करा, उसाचा रस अर्पण करा दर सोमवारी वसंत ऋतूमध्ये. महादेवांचं तुम्ही एखादं स्तोत्र येत असेल, जे स्तोत्र आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे ते ऐकू शकता, म्हणू शकता. तर अशा तुम्ही धार्मिक गोष्टी वसंत ऋतूमध्ये करायच्यात महादेवाच्या किंवा श्रीहरी विष्णूच्या. फक्त यज्ञ वगैरे टाळायचं आहे. अभिषेकाने तुम्ही कोणतीही उपासना करू शकता किंवा निसर्गाच्या सानिध्यातल्या उपासना तुम्ही करू शकता, की सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती 6च्या आत तुम्ही 5:30 ते 6 ह्या वेळात झाडांच्या खाली बसून ध्यान करू शकता, नामस्मरण करू शकता अर्धा तास किंवा 10 मिनिटं तरी. त्याच्यानंतर योगा करू शकता सकाळी 8च्या आत, ते सकाळी 7 ते 8 ह्या वेळात सूर्यस्नान, म्हणजे सूर्यकिरणांची जी आपल्या शरीरावरती पडण्याची गरज आहे असं सूर्यस्नान तुम्ही ह्या वसंत ऋतूमध्ये करू शकता. कारण 8च्या आधीचं ऊन फार फार बाधणारं नाही आहे. त्यानंतर 9 ते 5 ह्या वेळात खूप हीट असणार आहे, तर तेव्हा बाहेर जाणं पण टाळायचं आहे. आपलं आरोग्य आपण सांभाळायचं आहे वसंत ऋतूमध्ये. खूप बाहेर हिंडायचं नाही, सुती कपडे घालायचे, कॉटनचे कपडे घालायचे आहे. आणि धार्मिक कार्याबद्दल मी सांगितले की महादेवाची आणि विष्णूची उपासना करा. महादेवाला तुम्ही जल अर्पण करा, ताजं उसाचा रस अर्पण करा, पंचामृताने त्यांचा अभिषेक करा. Then उपासनामध्ये तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात बसून ज्या उपासना करता येतील झाडांच्या खाली बसून त्या करा. निसर्गाला पालवी फुटलेली असते आणि झाडंही जिवंत असतात, तर त्यांच्या सानिध्यात जर आपण नामस्मरण केलं, ध्यान केलं तर नक्की त्याचे चांगले संस्कार आपल्यावर होतात आणि झाडं देखील आपले ते ऐकतात ध्यान धारणा उपासना, ते आपल्यातले दोष शोषून घेतात झाडं आणि ते आपल्याला चांगला ऑक्सिजन देऊन आपली सकारात्मक ऊर्जा आणि एनर्जी वाढवतात, विचारांची शक्ती झाडं वाढवतात त्यांच्या सानिध्यात बसून उपासना केली तर, असं पण शास्त्रांनी सांगितलेलं आहे. Then yoga करू शकता तुम्ही सकाळी, तुम्हाला येत असेल तर. Then कुठला दुसरा व्यायाम येत असेल तो करू शकता. आणि वसंत ऋतूमध्ये वॉकला सकाळीच जावं 7च्या आत असं देखील म्हणलं जातं, कारण संध्याकाळी हीट हे असणारच आहे, दिवस मोठा होत चाललेला असतो, तर 7 वाजेपर्यंत उन्हाच्या झळा म्हणल्या तरी असतील. त्यामुळे आपलं आरोग्य सांभाळून धार्मिक कार्य करायचं आहे, उपासना करायची आहे आणि यज्ञ टाळायचे आहेत वसंत ऋतूमध्ये. नॉर्मल दूध पाण्याचे किंवा पंचामृताचे अभिषेक चालू शकतं, नामस्मरण चालू शकतं, झाडांच्या सानिध्यात बसून ध्यान धारणा उपासना चालू शकतात, झाडांवरचे संस्कार आपल्यावरती होणार आहे. राशींनुसार देखील तुम्ही झाड चूज करू शकता आणि उपासना करू शकता. त्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अवेलेबल करणार आहे की राशींनुसार कुठल्या झाडाखाली बसून उपासना करायची ते. पण एवढं कोणत्याही नॉर्मल झाडाखाली बसून जरी तुम्ही केली उपासना सकाळी जाऊन तर ती फलित होणार आहे. पण आत्ताच्या काळामध्ये आपल्या आजूबाजूला गार्डन असेल, झाडं असेल हे शक्य नाही, तर तुम्ही टेरेसवर बसा सकाळी 5:30 ते 6 वेळेत आणि तेव्हा उपासना करा छान थंड हवेमध्ये, किंवा घरामध्ये चारी बाजूंनी जिथे हवा येते क्लीन एरियामध्ये किंवा देवघरात, तिथे बसून सकाळी 5:30 ते 6 ध्यान करा, नामस्मरण करा. वसंत ऋतूत खूप फायदा होईल तुम्हाला त्याचा.
आणि नामस्मरण तुम्ही कशाचं पण करू शकता, ज्याला तुम्ही गुरु मानले, जसं की श्री स्वामी समर्थ महाराज आहेत किंवा श्री दत्त गुरु आहेत, त्यांचा मंत्र तुम्ही म्हणू शकता, किंवा परमपूज्य कलावती आई आहेत त्यांचा मंत्र आहे ओम नमः शिवाय, किंवा महादेवांचा पण ओम नमः शिवाय हाच मंत्र आहे, त्याचं तुम्ही नामस्मरण करू शकता. तुम्हाला जेवढा वेळा शक्य होईल तेवढा वेळा करा, 10 मिनिटं करा, अर्धा तास करा, तर हे तुम्ही करू शकता. असं संस्कृतीशी जोडणारं धार्मिक कार्य तुम्ही वसंत ऋतूमध्ये आपण करायचं आहे. आपलं मन शांत होईल जर तुम्ही वसंत ऋतूत वर्षाचं शेवट फाल्गुन महिना जो आहे मराठी महिन्याचा नामस्मरणाने आणि निसर्गाच्या सानिध्यात राहून उपासना केल्या तर नक्कीच जो नवीन मराठी महिने सुरू होईल चैत्रापासून आपलं मन प्रसन्न होईल, आरोग्य टिकून राहील. आहार विहारामध्ये बदल केले, बाहेरचं ऑइली फूड फास्ट फूड टाळलं तुम्ही तर, आणि नॉर्मल जेवण जेवला, पालेभाज्या वेळेत, आणि पित्तरस वाढतील असे अन्न खायचं नाही आहे तर ते कंट्रोलमध्ये ठेवतील असं अन्न खायचं आहे. आणि थंड पेयही नॅचरल प्यावीत, घरी केलेलं पन्ह वगैरे कैरीचं किंवा कैरीचं लोणचं, आंब्याचं लोणचं हे तुम्ही खाऊ शकता. ताजं दही खाऊ शकता, सकाळीच लावलेलं दुपारी लगेच खाऊन टाकलं, रात्री दही खायचं नाही आहे. असे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले वसंत ऋतूमध्ये तर आरोग्य देखील टिकणार आहे. शिवाय उपासना आपण निसर्गाच्या सानिध्यात बसून केल्या तर आपलं धार्मिक ह्याच्यात मन लागून आपल्याला मनशांती देखील मिळणार आहे व सकारात्मकता आपल्यामधली वाढत जाणार आहे आपल्या गुरूंचा व देवाचा कृपाआशीर्वाद मिळून. तर अशा प्रकारे वसंत ऋतू घालवावा. आणि वसंत ऋतूमध्ये वसंत पंचमीला आणि मा सरस्वतीला खूप मान्यता आहे. मा सरस्वती ही विद्येची कलेची देवता आहे, तसेच ती निसर्गाची देवता आहे. त्यामुळे तुमच्यात कलागुण असतील तर सकाळी उठून रियाज करा. तुम्हाला एखादं वादन येत असेल, गायन येत असेल, संगीत येत असेल तर ते पण तुम्ही सकाळी 6च्या आत 5 ते 6 मध्ये करा किंवा झाडांखाली बसून करा. मा सरस्वती तुमच्यावर प्रसन्न होईल. मा सरस्वतीचा मंत्र तुम्ही महिन्यातून वीकली वन्स किंवा महिनाभर म्हणा, तुम्हाला जेवढा वेळ शक्य होईल. नक्कीच तुमची एकाग्रता वाढेल आणि बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होईल. मा सरस्वतीचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळेल. तर अशा प्रकारे वसंत ऋतू हा घालवावा जो उद्यापासून 15 मार्च 2025 पासून सुरू होत आहे. आणि ऑलरेडी होळीने आपल्याला संदेश दिलेला आहे की अधर्मावर मात करून धर्माच्या मार्गावर चालायचं, खऱ्या गोष्टींवर चालायचं, सरळ मार्गाने चालायचं, सकारात्मकतेने चालायचं, हे होळी आपल्याला संदेश देत असते. तर होळी धुलिवंदनाच्या तुम्हाला शुभेच्छा. असे वसंत ऋतूचं आगमन तुम्ही होळी आणि धुलिवंदनमध्ये रंगपंचमी खेळून करा. नैसर्गिकरित्या रंग खेळा आणि निसर्गाशी जोडून, मातीशी जोडून उपासना करा आणि मातीशी जोडून आपला आहार विहार सांभाळून वसंत ऋतूला तुम्ही welcome करा आणि मन प्रसन्न करा. आणि आपलं जसा वसंत ऋतू हा बहरदार आहे, पालवी फुटते, नवीन फुलं येतात, नवीन झाडं येतात, नवीन फळं येतात, तसंच आपलं पण मन नवीन उपासना करून प्रसन्न करून घ्यावं. जीवनामध्ये ह्या ऋतूचा आपल्या फायदा करून घ्या आपल्या आरोग्यासाठी. तर अशा प्रकारे आजचा कंटेंट हा एंड झालेला आहे. कसं वाटली तुम्हाला माहिती मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि आपण अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर ते पण मला कमेंटद्वारे कळवा. आपण निसर्गाच्या सानिध्यात राहून राशीनुसार पण झाडांच्या सानिध्यात कशी उपासना करायची हे पण शिकणार आहोत आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवर. आणि आजचा कंटेंट आपण एंड करूयात. त्याआधी तुमचा जर चॅनल असेल आणि त्याचं तुम्हाला प्रमोशन करायचं असेल तर मला तुम्ही ते कमेंटद्वारे चॅनलचं नेम, चॅनलची लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन पाठवा. नक्की तुमच्या चॅनलचं प्रमोशन हे InfoGodSwamiAai चॅनलवर केलं जाईल. आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा, प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे कळवा. आजचा कंटेंट मी एंड करते, कसा वाटला ते मला सांगा. सगळ्यांना वसंत ऋतूच्या शुभेच्छा, होळी पौर्णिमेच्या शुभेच्छा, रंगपंचमीच्या शुभेच्छा. Happy Holi, happy Rangpanchami, happy वसंत ऋतू, welcome to spring in foreign countries. आणि मला पण तुम्ही कसं सेलिब्रेट करताय वसंत ऋतू हे नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आपण एंड करूयात. आपण भेटूयात न्यू व्हिडिओमध्ये न्यू कंटेंटसह. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.